महामंडळात करोडोंचा बारदान घोटाळा, मोठे मासे गळाला लागण्याची शक्यता, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी निलेश शिंगळेची आरपारची लढाई. रावणाने फक्त गरुडाचे पंख छाटले, आता रावणाचा शिरच्छेद लीना बनसोड करतील का? उंदीर गळाला आणि बोका पळाला. निसटलेल्या बोक्यांना पोत्यात कोंबा. शेतकऱ्यांची सात लाख बारदाने कुणी चोरली? एस पी कार्यालयात केलेल्या तक्रारीचा खोटा बनाव, कारवाई झाली नाही तर शिंगळे करणार उपोषण. नमस्कार, मी प्रकाश फर्डे. विचार वादळमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. अभ्यासपूर्ण बातम्या देणाऱ्या विचार वादळ चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आमचा चॅनल सबस्क्राईब करा. महामंडळातील बोक्यांनी आधी करोडोंचा भात खाल्ला आणि नंतर जवळपास सव्वा दोन करोडोंची बारदाने लंपास केली. मात्र अजूनही याला जबाबदार असणाऱ्या सर्वच अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही. निर्ढावलेले अधिकारी, त्यांचे हस्तक कर्मचारी आणि व्यापारी यांच्या अभद्र टोळीने शासनाचे करोडो रुपये आतापर्यंत फस्त केले आहेत. भात खरेदीचे गुन्हे झाले, त्यामधील दोन तीन अपवाद वगळता या तीन वर्षात पोलिसांनी कुणालाही अटक केली नाही. यातील एकही दिग्गज अधिकारी, महामंडळाचा कर्मचारी अजूनही जेरबंद झाला नाही. हीच का पोलिसांची कार्यक्षमता? पोलीस या प्रकरणात मॅनेज झालेत का? तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला विचार वादळने पोत्यांमुळे अधिकारी गोत्यात अशा आशयाची बातमी लावली होती. अपर्णा खाडे आणि किशोर पानसरे यांच्या तक्रारीवरून मेसर्स केपीएन यांच्या ऑडिट पॅनल मार्फत चौकशी झाली आणि त्यामधील दोषींपैकी केवळ साधा मागासवर्गीय कर्मचारी असणाऱ्या दीपक गरुडवर गुन्हा दाखल करण्यात आला. विचार वादळने पुन्हा सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला गरुडाचे पंख छाटले या आशयाचे वृत्त प्रसिद्ध करून खळबळ उडून दिली होती. त्यानंतर अपर्णा खाडे यांनी उपोषण केलं, तेव्हा देखील व्यवस्थापकीय संचालक यांनी पोलीस अधीक्षक ठाणे यांना संबंधितांवर कारवाईचे पत्र दिल्याचं उत्तर दिलं होतं. मात्र या सगळ्या प्रकरणाचा सातत्याने लढा निलेश शिंगळे या अभ्यासू आणि जिद्दी तरुणाने सुरूच ठेवला आहे.
मागील काही दिवसापासून मी आदिवासी महामंडळ येथे झालेल्या बारदान घोटाळ्याचे पाठपुरावा करून व्यवस्थापकीय संचालक यांना वारंवार पुराव्यानिशी पत्रव्यवहार करत आहे. त्या पत्रव्यवहार व्यवहाराच्या अनुषंगाने व्यवस्थापकीय संचालक नाशिक यांनी चौकशी समिती नेमली. पहिली गोष्ट म्हणजे चौकशी समिती ही संशयाच्या भोवरात आहे, कारण त्यातला एक अधिकारी हा सात महिन्यापूर्वी एस पी ठाणे यांना व्यवस्थापकीय संचालक यांनी केलेल्या चौक कारवाईसाठीच्या पत्रामध्ये दोषी आढळून आले, कारण तर त्यांनी मेल जो केला एस पी ठाणे यांना तो चुकीच्या मेल I डीवर केला. असं असताना सात महिन्यापूर्वी केलेला मेल मेल याची पोस्टाने कुठलीही प्रत न पाठवता किंवा त्याचं रिमाइंडर पत्र न परत पाठवू किंवा त्याचा पाठपुरावा न करता त्याच्या तो प्रकरण दाबण्याचा प्रकार हा आदिवासी महामंडळ यांच्याकडनं वारंवार होताना दिसत आहे. तालुक्यातल्या शेतकऱ्यांना जे अन्न नागरी पुरवठ्याकडनं विभागाकडनं सात लाख बारदान वाटपासाठी आलेले ते त्यापासून आमचे शेतकरी हे वंचित राहिले असून मी शेतकरी कुटुंबातून असून मला या गोष्टीची जाण होती म्हणून मी हा पाठपुरावा केला. उद्याच्या दिवशी योग्य कारवाई झाली नाही तर एकोणतीस तारखेला मी दिल्याप्रमाणे मी नाशिक मुख्य कार्यालय येथे उपोषण करणार आहे.
महामंडळातील रावणांनी केवळ गरुडाचे पंख छाटले, मात्र मुख्य जबाबदार अधिकारी आणि इतरांवर कारवाईची मागणी निलेश शिंगळेंनी लावून धरली आहे. व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड यांनी भात खरेदी घोटाळ्यात दबंग कामगिरी करून ज्याप्रमाणे प्रादेशिक व्यवस्थापक जव्हार आणि उपप्रादेशिक व्यवस्थापक शहापूर यांनाही दोषी ठरवून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले होते, त्याच पद्धतीने बारदान घोटाळ्याची नैतिक आणि प्रशासकीय जबाबदारी यांच्यावर असताना यांना मात्र या प्रकरणी क्लीन चिट दिली होती. हाच धागा पकडून निलेश शिंगळे लढत आहेत. दोन हजार एकोणावीस वीस आणि दोन हजार वीस एकवीस मध्ये केलेली भात खरेदी ही शेतकऱ्यांच्या बारदानाने केली होती. जवळपास नऊ लाख एकोणचाळीस हजार इतकी असणारी ही शेतकऱ्यांची बारदाने शेतकऱ्यांना देण्यासाठी शासनानं टेंडर दिलं होतं. विचार वादलने त्याच वेळी ही बारदाने गोडाऊनला दिलीच नाहीत आणि खोट्या पोहोच दाखवून करोडो लुटल्याची भीती व्यक्त केली होती. निलेश शिंगळे यांनी माहिती अधिकारात प्राप्त केलेल्या माहितीनुसार बाईकवरून लाखभर बारदाने पुरवण्यात आल्याचा गौप्यस्फोट केला आहे. लाखभर बारदाने बाईकवरून पुरवल्याचं सांगणं हेच हास्यास्पद असून चोरी झाल्याचे स्पष्ट संकेत आहेत. व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड यांनी नेमलेल्या चौकशी ऑडिटरने थातुरमातूर चौकशी केली तरी दोन लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे सदतीस बारदाने कमी असल्याचं सांगितलं आहे आणि त्याची किंमत ऐंशी लाख पंच्याऐंशी हजार अडुसष्ट रुपये असल्याचं म्हटलं आहे. याशिवाय चौकशी लागली म्हणून वापरलेली निकृष्ट दर्जाची आणि व्यापाऱ्यांकडून गोळा केलेली जवळपास तीन लाख अडतीस हजार चारशे सत्तेचाळीस निकामी बारदाने अधिकाऱ्यांनी गोडाऊनमध्ये आणून ठेवली होती.
त्यापैकी एकही बारदान शेतकऱ्यांना मिळालं नाही. हा सगळा घोटाळा सव्वा दोन कोटींपेक्षा अधिक असून महामंडळातील बोके मात्र नामानिराळे आहेत. व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड यांनी पोलीस अधीक्षकांना या संदर्भात गुन्हा दाखल करण्यासाठी मेल केल्याचे यापूर्वीच उत्तर दिले होते. एक I A S अधिकारी दुसऱ्या वरिष्ठ I P S अधिकाऱ्याला तक्रार करूनही कारवाई झाली नाही याची शंका आल्याने निलेश शिंगळे यांनी या मेलची खोटी वास्तविकता समोर आणली आहे. बनसोड यांच्या कार्यालयातील एका कर्मचाऱ्याने चुकीचा मेल ॲड्रेस टाकल्याने ही तक्रार प्रत्यक्षात दाखल झालीच नाही. यामागे काय आहे षडयंत्र? कुणाला वाचवण्याचा केला जातोय खटाटोप? हे प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. शिंगळे यांच्या तक्रारीनुसार वरिष्ठांची चौकशी करण्यासाठी त्यांच्याच कनिष्ठांची एक समिती व्यवस्थापकीय संचालकांनी पुन्हा नव्याने नेमली आहे. ही समिती वेगवेगळी कारणे दाखवून चौकशीत दिरंगाई करत आहे, पण तक्रारदार निलेश शिंगळे जिद्दीला पेटला आहे. शेतकऱ्यांच्या हक्काची बारदाने त्यांना मिळालीच पाहिजे, अन्यथा करोडोंच्या बारदान घोटाळ्याला जबाबदार असणारे व्यवस्थापक योगेश पाटील, उपव्यवस्थापक सागर सोनवणे, बारदान पुरवठा करणारा ठेकेदार आणि इतर संबंधितांवर कारवाई झालीच पाहिजे अशा ठाम भूमिकेवर आहे. शिंगळे याच्या मागणीनुसार नेमलेल्या चौकशी समितीची अहवाल देण्याची उद्याची अखेरची मुदत आहे. व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड आता तरी या महामंडळातील बोक्यांना पोत्यात घालून गोत्यात आणतील का आणि शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काची सात लाख बारदाने मिळतील का? ही एका शेतकरी कुटुंबातील निलेश शिंगळेची मागणी आहे. ही कारवाई जर पारदर्शक झाली नाही तर शहापूर तालुक्यातील दहिवली गावचा हा लढवय्या कार्यकर्ता एकोणतीस सप्टेंबर पासून व्यवस्थापकीय संचालकांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे. शेतकरी बांधवांनी भ्रष्ट महामंडळातील उंदीर गळाला आणि बोका पळाला या वृत्तीविरोधात लढण्यासाठी त्याला साथ देण्याची नितांत गरज आहे.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या विचार वादळ या वाहिनीला सबस्क्राईब करा.